नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष थाळी याची रेसिपी पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. आजच्या रेसिपीमध्ये आपण वालाचं बिरडं, वरण भात, मटार मसाला पुलाव, बटाटा भाजी, बासुंदी, पुरी आणि कांदा भजी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. सगळ्यात आधी आपण वरण बनवूया. वरण बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन पळी तेल घालूया. तेल गरम होईपर्यंत डाळ मॅश करून घेऊया. मूग डाळ आणि तूर डाळ समप्रमाणात घेऊन मी कुकरला शिजवून काढलेली आहे. तर ती थोडीशी अशी मॅश करून घ्यायची आहे. डाळ कशी शिजवायची याची व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेल्या शेकटाच्या शेंगांच्या आमटीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमच राई घालूया. तेल छान गरम झाल्यामुळे राई लगेचच तडतडलेली आहे. आता आपण यामध्ये जिरं घालूया एक चमच. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये लसूण पाकळ्या घालूया. तर इथे मी सात ते आठ ठेचलेल्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमच हळद, एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे मी फोडणीसाठी थोडी कोथिंबीर वापरते, त्यामुळे वरण खूप छान टेस्टी लागतो. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा थोडं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये शिजवलेली डाळ घालूया. थोडं पाणी घालूया, तुम्हाला जसं लागेल तसं पाणी घाला. चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दीड चमच मीठ वापरलेला आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि वरणला छान दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ उकळून घ्यायचा आहे, एखाद मिनिटभर, आणि गॅस बंद करायचा आहे.
साध्या आणि सोप्या पद्धतीने वरण रेसिपी बनवून तयार आहे. आता आपण वालाचं बिरडं बनवूया. वालाचं बिरडं बनवण्यासाठी मोड आलेले वाल मी सोलून घेतलेले आहेत. आता हे बिरडं उग्रास लागू नये म्हणून काय करायचं, तर त्यासाठी एक चमच मीठ घालायचं आहे यामध्ये आणि चार ते पाच ठेचलेल्या लसूण पाकळ्या. वालाचं बिरडं बनवण्यासाठी आदल्या दिवशी सकाळी वाल कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी त्याच्यातील पाणी काढून एका चाळणीमध्ये ठेवायचे आहेत, तर सकाळपर्यंत त्याला मोड येतात. लसूण आणि मीठ घातल्यानंतर थोडंसं असं रगडून घ्यायचं आहे, पण बिरडं तुटणार नाही किंवा त्याचे दोन तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हे पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे एक ते दोन पाण्याने आणि फोडणी होईपर्यंत पाणी ओतून ठेवायचं आहे की त्यामुळे ते बिरडं काळं पडत नाही किंवा मग तडतडीत होत नाही. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमच राई घालूया. राई छान तडतडलेली आहे. आता आपण यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालूया. तर लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडंसं परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता पाव चमच हिंग घालूया, अर्ध चमच हळद, दोन चमच लाल तिखट. आता सर्व मसाले परतून घेऊया. मसाले टाकण्याची प्रोसेस खूप फास्ट करायची आहे किंवा मग तुम्ही गॅस बंद करू शकता, कारण मसाले करपले तर बिरड्याची टेस्ट बदलेल आणि बिरडं खाण्यासाठी चांगलं लागणार नाही. बिरड्याला फोडणी देताना ही अशाच प्रकारे फोडणी द्यायची आहे. टोमॅटो, कोथिंबीर किंवा मग कढीपत्ता हे तुम्ही वरून घालायचं आहे बिरडं घातल्यानंतर, कारण अशा प्रकारच्या फोडणीमध्ये आणि तुम्ही जे टोमॅटो किंवा मग कढीपत्ता वगैरे जे आधी टाकताना त्या फोडणीमध्ये खूप फरक असतो. कधीतरी हे अशा प्रकारची फोडणी करून पहा, मला सुद्धा ही टेस्ट खूप आवडेल. थोडं परतून घेऊया. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. थोडंसं परतून घ्या. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. बिरडं शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून मी पाणीसुद्धा थोडं जास्त घातलेलं आहे. यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आता आणि सात ते आठ मिनिटं उकळून घ्यायचं आहे. आठ मिनिटानंतर बिरडं शिजलं आहे का हे चेक करूया आपण.
हे पहा, बिरडं छान शिजलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. तर पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं हे देखील सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमच त्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुऱ्या कुरकुरीत व्हायला मदत होतात. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पीठ चांगलं मिक्स करून घेऊया, त्यामुळे मीठ सर्व बाजूला पुऱ्यांमध्ये लागेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. पाणी नॉर्मल रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सोबतच असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कणिक चांगलं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हाताला जरासुद्धा कणिक चिकटलेलं नाहीये. पुरीसाठी लागणारं कणिक चपातीच्या कणकेपेक्षा थोडं कडकच मळायचं आहे. आणि आता यामध्ये तेल ओतायचं नाहीये. तेल जर तुम्ही घातलं कणकेवर तर पुऱ्या तेलकट होतात, म्हणून यामध्ये तेल घालायचं नाहीये. आणि आता हे कणिक एक तासासाठी झाकून बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बासुंदी बनवायला घेऊया. बासुंदी बनवण्यासाठी एक लिटर दूध गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. दूध गरम झालं की आपण गॅसची फ्लेम वाढवणार आहोत. बासुंदी बनवताना दूध आपल्याला सतत हलवावं लागतं. दूध हलवत राहिला नाही तर दुधावर साय येईल आणि दूध लवकर आटणार नाही. दूध आता गरम झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम वाढवते. मी गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे, त्यामुळे दूध लवकर आटायला मदत होईल. हे अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटांनी दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आपण आज पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवणार आहोत. यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर असं काहीही वापरणार नाही. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. दूध आता चांगलं आटलेलं आहे. दूध थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे दुधाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी केसर इलायची इसेन्स घालते. तुमच्याकडे केसर अवेलेबल असेल तर तुम्ही केसर घालू शकता.
सतत हलवल्याने बासुंदी घट्ट तर होतेच, पण रवाळसुद्धा होते, त्यामुळे ती खायला छान लागते. आणि आता ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. पिस्त्याचे काप, थोडेसे काजू तुकडे करून घेतलेले आहेत, थोडे बदामाचे तुकडे. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. थोडं परतून घेऊया. दूध आपल्याला अजून थोडं घट्ट करायचं आहे. दूध आटेपर्यंत ड्रायफ्रूटसुद्धा छान मऊ होतील. तर अशा प्रकारे बासुंदी बनवण्यासाठी पंचवीस ते तीस मिनिटाचा वेळ लागतो. गॅस आता बंद करायचा आहे. बासुंदी थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे. पुऱ्यांसाठी कणिक मळून झालेला आहे. बासुंदीसुद्धा आपली तयार आहे. आता आपण मटार मसाला भात याची तयारी करूया. गॅसवर कढईमध्ये दोन पळी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई घालूया. तर इथे मी एक चमच राई वापरलेली आहे. राई छान तडतडलेली आहे. आता यामध्ये दोन तमालपत्र घालायचे आहेत. थोडेसे परतून घेऊया. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. चार ते पाच कमी तिखटवाली हिरवी मिरची. आता कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, थोडं परतून घेऊया. आणि आता यामध्ये मटार घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. हे फ्रेश मटार आहे. मटार मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच शाही बिर्याणी मसाला. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालूया. तर तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवलेला होता. तांदूळ मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. राईस शिजण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतील, तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊया.
कणिक थोडं सॉफ्ट झालेलं आहे. अर्धा ते पाऊण तासासाठी कणिक भिजवल्यामुळे छान असं सॉफ्ट झालेलं आहे. ते पुन्हा थोडं अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता पुऱ्या लाटण्यासाठी त्याच्यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि असा गोळाकार करून तो आपण पिठामध्ये घोळून पोलपाटावर लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे आणि एका डब्याच्या साहाय्याने गोलाकार पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मीडियम टू हाय फ्लेमवर गरम करायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं असेल तर पुऱ्या छान फुगून वर येतात आणि पुरीमध्ये जास्त तेल पण राहत नाही. तुम्ही पाहू शकता पुरी किती छान अशी फुगलेली आहे. अशाच प्रकारे एक एक करून मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण कांदा भजी बनवायला घेऊया. उभे पातळ चिरलेले कांदे, बेसन पीठ, कोथिंबीर, ओवा आणि चवीनुसार मीठ. कांद्याच्या स्लाइस सेपरेट करून घेऊया, त्यामुळे भजी कुरकुरीत व्हायला मदत होईल. कांद्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया, एक चमच ओवा. सर्व साहित्यांचं योग्य प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. थोडं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं करून बेसन पीठ घालूया. बेसन पीठ जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे, म्हणून थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आहे. कांदा आणि बेसन पीठ चांगलं एकत्र एकजीव करून घेऊया. आता यामध्ये कोथिंबीर घालून ती सुद्धा मिक्स करून घेऊया. कोथिंबीरमुळे कांदा भजीला छान टेस्ट येते, म्हणून आपण कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये अगदी पाव चमच हळद घालूया. दोन कांद्यांसाठी आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं ते संपूर्ण वापरलेलं आहे. या मिश्रणामध्ये एक थेंब सुद्धा पाणी वापरायचं नाहीये. तर अशा प्रकारे भजीसाठी लागणारं मिश्रण तयार आहे.
ज्या तेलामध्ये पुरी बनवलेली त्याच तेलामध्ये आपण भजी करणार आहोत. तर तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तर या मिश्रणातून छोट्या छोट्या आकाराची भजी तयार करायची आहे. भजी सोडत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भजी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे. खालच्या बाजूनी भजी व्यवस्थित अशी तळलेली आहे. आता आपण ती पलटी करून वरच्या बाजूने सुद्धा तळून घेऊया. तर अशा प्रकारे तांबूस रंगामध्ये भजी तळून घ्यायची आहे. भजी मस्त कुरकुरीत अशी तळली गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. अशाच प्रकारे उरलेली सगळी भजी मी तळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. बटाटा भाजीची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर गुढीपाडव्यासाठी पंचपक्वानांचं परिपूर्ण ताट तयार आहे.